नमस्कार मित्रांनो, हॅशटॅग संपत्तीमध्ये तुमचे सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत हिंदी चित्रपटसृष्टीचे ॲक्टर कंगना राणावत यांच्या संपत्तीबद्दल. त्यांनी मंदी या मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण त्यांची वैयक्तिक माहिती जाणून घेऊयात. तर कंगना राणावत यांचं पूर्ण नाव कंगना अमरदीप राणावत असे आहे. त्यांची जन्मतारीख ही तेवीस मार्च एकोणीसशे सत्त्याऐंशी अशी आहे. त्यांचा मतदारसंघ हा मंदी असा असून त्यांचा पक्ष हा भारतीय जनता पार्टी असा आहे. तसेच त्यांचा पत्ता हा बांबला हिमाचल प्रदेश असा आहे व व्यवसाय हा ॲक्टर, प्रोड्युसर, डायरेक्टर असा आहे. त्यांच्यावरती आतापर्यंत तीन गुन्हे दाखल आहेत. तसेच त्यांचे शिक्षण हे बारावी झाले असून त्यांनी D A V model school Chandigarh येथून पूर्ण केलं. आता आपण त्यांची संपत्ती पाहूयात. दोन हजार बावीस तेवीसमध्ये चार कोटी बारा लाख पंच्याण्णव हजार रुपये अधिकचे इन्कम टॅक्स भरले. आता आपण त्यांची जंगम मालमत्ता पाहूयात. ज्यावेळेस त्यांनी अर्ज दाखल केला त्यावेळेस त्यांच्याकडे रोख रक्कम ही दोन लाख रुपये अधिकची होती. तसेच त्यांच्या बँक खात्यामध्ये एक कोटी तेहतीस लाख चार हजार रुपये अधिकची रक्कम होती. तसेच त्यांच्याकडे एकूण शेअर्स हे एक कोटी एकवीस लाख पन्नास हजार रुपये अधिकचे आहेत. त्याचबरोबर त्यांच्याकडे एकूण बचत ही दोन कोटी नव्वद लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये अधिकची आहे. तसेच त्यांच्याकडे आगाऊ रक्कम ही आठ कोटी अठ्ठावन्न लाख सदुसष्ट हजार रुपये अधिकची आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे वाहनांमध्ये बी एम डब्ल्यू, दोन मर्सिडीज, वेस्पा अशी वाहने आहेत. त्यांची एकूण किंमत ही पाच कोटी अठ्ठेचाळीस लाख पासष्ट हजार रुपये अधिकची आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडं आठ कोटी पन्नास लाख रुपये अधिकची ज्वेलरी आहे. त्यामध्ये सोने, चांदी, हिरे यांचा समावेश आहे. आता आपण त्यांची स्थावर मालमत्ता पाहूयात. कंगना राणावत यांच्याकडे शेतजमीन व बिगर शेतजमीन नाही. त्यांच्याकडे व्यावसायिक इमारती ह्या एकतीस कोटी बेचाळीस लाख रुपये अधिकच्या किमतीच्या आहेत व त्यांच्याकडे निवासी इमारती एकतीस कोटी पन्नास लाख रुपये अधिकच्या किमतीच्या आहेत. तसेच कंगना राणावत यांच्यावरती कर्ज आहे ते एक कोटी ऐंशी लाख रुपये अधिकचे आहे. अशी एकूण मिळून कंगना राणावत यांची संपत्ती ही नव्वद कोटी सत्त्याण्णव लाख सत्तेचाळीस हजार रुपये अधिकची आहे.
तर कंगना राणावत यांच्याबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी bol kartik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. धन्यवाद.